कोई भी सपना साकार करने के लिए सबसे जरूरी है सही कोच का होना. चुनिए
Ak Perfection Academy Arogya sevak का
को और करें अपने सपना साकार. Download the app now.
बघा मित्रांनो, आज आपण काय अभ्यासणार आहोत? सर्वाधिक वेळेस रिपीट झालेले अतिशय महत्वपूर्ण 1500 प्रश्न. तर बघा, पहिलाच प्रश्न घेऊया आपण. जबरदस्त क्वालिटीचं कंटेंट आहे मित्रांनो. असं कंटेंट तुम्हाला महाराष्ट्रातील कोणतंच युट्यूब चॅनल प्रोव्हाइड करणार नाही. असं कंटेंट आहे, वन लाईनर स्वरूपाचं आहे. अर्ध्या मिनिट बघा, अर्ध्या तासामध्ये जवळपास 100 क्वेश्चन आपण डेली काय करणार आहे, कव्हर करणार आहे. बघा आता, रिकामी जागा म्हणजे सजीवांच्या अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल होय, तर त्याला काय म्हणतात? उत्क्रांती म्हणतात. यानंतर बघा, सॅप्लोस्किन सिपा ही उच्च रक्त दाबावरील काय मित्रांनो औषध आहे. तर हे कशाच्या तेलापासून बनवतात? तर लक्षात ठेवा, करडईचं तेल. सर्वांना माहिती आहे, करडईचं तेल मित्रांनो हाय ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी वापरतात, लक्षात ठेवा. यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, रिकामी जागा ही निर्जंतुकीकरणाची पद्धत आहे, तर ते आहे ॲटोक्लोव्हिंग. ओके, ॲटोक्लेव्हिंग. यानंतर बघा, रिकामी जागा औषध खरूज रोगावर गुणकारी आहे, तर त्याचं उत्तर आहे बेन्झिल बेझोएट. ओके, यानंतर बघा, रिकामी जागा पद्धतीने पुनरुत्पादक केलेली रोपं त्याच्या मातृरोपासारखीच असतात. कशी असतात मित्रांनो? लैंगिक व अलैंगिक दोन्ही पद्धतीने, लक्षात ठेवा. यानंतर बघा, रिकामी जागा प्रकारातील डासाच्या मादीद्वारे अंडी एका एकटी घातली जातात. तर बघा, कोणत्या ॲनाफिलिस नावाचं जे काही मच्छर आहे मित्रांनो, डास आहे, याच्यानुसार लक्षात ठेवा. यानंतर बघा, यानंतरचा कोणता प्रश्न आहे, तर तो आहे रिकामी जागा ही लस जन्मानंतर लगेच किंवा 6 आठवड्याच्या आत टोचली जाते. कोणती लस आहे मित्रांनो, बघूया. व या लसीमुळे क्षयरोगाविरुद्ध मिळणारी प्रतिकार शक्ती साधारणपणे 80% इतकी असून ती 18 वर्षापर्यंत टिकते मित्रांनो. तर त्या लसीचं नाव आहे BCG ची लस. मित्रांनो सर्वांना माहिती आहे BCG म्हणजे काय, तर बॅसिलस काल्मेट ग्युरिन. काल्मेट ग्युरिन नावाच्या शास्त्रज्ञाने या BCG लसीचा शोध लावला होता, लक्षात ठेवा. BCG मध्येच काय तर बॅसिलस, जे की या लसीचं नाव आहे, आणि काल्मेट ग्युरिन हे काय आहे, तर त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे ज्यांनी BCG चा शोध लावलेला आहे. ओके, लक्षात ठेवायचा अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. ओके, यानंतर बघा, रिकामी जागा या औषधाची निर्मिती व वितरण कोणत्याही पेटंट शिवाय केली जाते व त्याची किंमत ब्रँडेड औषधाच्या किमतीपेक्षा तुलनेने खूप कमी असते. तर मित्रांनो ते औषध आहे जेनेरिक औषधे. यानंतर बघा, रिकामी जागा या रोगात इन्सुलिनचे प्रमाण कमी होऊन रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते. तर मित्रांनो मधुमेह या आजारामध्ये मित्रांनो इन्सुलिनचे प्रमाण कमी होते आणि रक्तामध्ये साखरेचं प्रमाण हे वाढत असते, लक्षात ठेवायचं. म्हणूनच याला काय म्हणतात, तर मधुमेह म्हणतात. यानंतर बघा, रिकामी जागा हा रोग काय तर व्यावसायिक रोग आहे. तर बघा, सिलिकासिस नावाचा जो काही रोग आहे सिलिकासिस हा मित्रांनो व्यावसायिक रोग आहे, लक्षात ठेवायचा आहे. यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा हे मासे डासांच्या अळ्यांना खातात असे आढळले जाते, म्हणून मित्रांनो डासांचा उपद्रव टाळण्याकरता या माशांचा मित्रांनो वापर केला जातो. तर ते मासे आहेत गप्पी मासे, लक्षात ठेवा. दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, एक म्हणजे डासांचा उपद्रव टाळण्याकरता कोणत्या माशांचा वापर केला जातो, तर गप्पी मासे. आणि दुसरं तर मित्रांनो हे गप्पी मासे काय करतात, डासांच्या अळ्यांना खातात, म्हणून यांचा मित्रांनो वापर केला जाते. यानंतर बघा, रिकामी जागा भांड्यात जर अन्न शिजवले तर त्यातून लोह अधिक प्रमाणात मिळते. तर मित्रांनो लोखंड बघा, लोह लोखंडाच्या भांड्यातून मिळते, एवढं लक्षात ठेवायचं एकदम ट्रिकनुसार. यानंतर बघा, या दिवशी जागतिक योग दिन असतो. बघा जागतिक योग दिन कधी असतो? रिकामी जागासाठी कॅल्शियम हा घटक उपयुक्त आहे, तर कोणता? हाडे व दात. बघा कॅल्शियम हा घटक कशासाठी उपयुक्त आहे, तर मित्रांनो हाड व दात मजबूत करण्याकरता उपयुक्त असणारा घटक कोणता, तर तो आहे कॅल्शियम. यानंतर बघा, रिकामी जागा हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो, तर तो आहे 11 जुलै. अगदी बरोबर मित्रांनो, 11 जुलै हा जो काही दिवस आहे हा जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. यानंतर बघा, रिकामी जागेचा परिणाम गेंड्युलर व मज्जासंस्था पेशीवर होतो, तर बघा घटसर्प रोगाचा. यानंतर बघा, या रक्तगटाचे लोक त्याचे रक्त सर्व रक्तगटाच्या व्यक्तींना देऊ शकतात, म्हणून त्यांना सर्वयोग्य दाता म्हणतात. तर मित्रांनो युनिव्हर्सल डोनर कोण आहे, तर तो आहे ओ. ओ रक्तगट गटाचे व्यक्ती मित्रांनो कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तींना काय करू शकतात, तर आपलं रक्त हे दान करू शकतात, लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघूया आपण, अतिशय महत्वपूर्ण प्रश्न कव्हर केलेला आहे मित्रांनो या व्हिडिओ लेक्चरमध्ये, म्हणून व्हिडिओला तुम्हाला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, कुठल्याच प्रकारे स्किप न करता बघायचं आहे. यानंतरचा प्रश्न, रिकामी जागेचा वापर रुग्णालयातील शस्त्रक्रिया कक्षात जंतुनाशकासाठी केला जातो, तर उत्तर आहे फॉर्मल्डिहाइड. ओके, यानंतर बघा, एक अश्वशक्ती बरोबर किती वॅट, तर 746 वॅट होते, लक्षात ठेवायचं आहे. एक अश्वशक्ती बरोबर किती वॅट, तर 746 वॅट, स्टार मार्क करा या प्रश्नाला. यानंतर बघा, 1 किलो वॅट म्हणजे काय, तर 1000 वॅट मिळून मित्रांनो 1 किलो वॅट बनत असते, लक्षात ठेवा. तसे बघा, 1 किलोवॅट तारा हे औद्योगिक क्षेत्रात वापरतात, याला सामान्यपणे 1 युनिट म्हणतात, म्हणजे ते किती जूल आहे. बघा 1 किलोवॅट तारा बरोबर किती जूल, तर 3.6 गुणिला 10 घातांक 6 जूल, लक्षात ठेवा. बघा 10 घात 6 आहे. यानंतर बघा, 1 वॅट बरोबर 1 जूल प्रति सेकंद, 1 वॅट बरोबर काय, तर 1 जूल प्रति सेकंद. यानंतर 1000 लिटर पाण्यामध्ये शुद्धीकरणासाठी किती ग्रॅम TCl आवश्यक असते, तर मित्रांनो फक्त 5 ग्रॅम आवश्यक असते, लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. यानंतर बघा, अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे, 14 जून हा जागतिक रक्त दिन म्हणून कोणत्या वर्षीपासून साजरा केला जातो, तर 2004 पासून. मित्रांनो 14 जून याला काय म्हटले जाते, तर जागतिक रक्त दिन म्हणून ओळखण्यात येते आणि 2004 सालापासून मित्रांनो हा जो काही दिन आहे हा साजरा केला जातो. यानंतर बघा, 16व्या शतकात व्हेसेलिरा या शास्त्रज्ञाने मानवी आरोग्यासंबंधी कोणता ग्रंथ लिहिला, तर उत्तर आहे मानवी संरचना. ओके, मानवी संरचना नावाचा ग्रंथ आहे मित्रांनो.
यानंतर बघा 1817 मध्ये कोणत्या जर्मन वैज्ञानिकाने मूलद्रव्यांचे गुणधर्म व त्यांची अणुवस्तुमान यात संबंध असल्याचे सुचविले? तर त्याचं एकच उत्तर आहे डोबेरायनर. यानंतर बघा 1866 मध्ये कोणी ज्ञात असलेली मूलद्रव्ये त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमानुसार मांडली? तर त्याचे उत्तर आहे न्यूलंड्स. आणि न्यूलंड्सने मांडलेले मित्रांनो काय तर अष्टके आहेत. लक्षात ठेवा, अष्टके कोणी मांडली होती? न्यूलँड्स. मित्रांनो न्यूलँड्स यांनी एकूण 56 मूलद्रव्यांचे काय केले होते? 56 मूलद्रव्यांना आपल्या मित्रांनो तक्त्यामध्ये आपल्या आवर्त सारणीमध्ये स्थान देण्यात आले होते. लक्षात ठेवा. यानंतर बघा 1869 ते 1872 या काळात मूलद्रव्यांची आवर्त सारणी कोणी विकसित केली? तर त्याचं एकच उत्तर आहे मेंडेलिव्ह यांनी. ओके, यानंतर बघा 1902 साली बघा 1902 साली कोणी नाकतोड्याच्या पेशीमध्ये गुणसूत्राच्या जोड्या शोधल्या मित्रांनो? तर एकच उत्तर आहे वॉल्टर सटन यांनी. बघा वॉल्टर सटन यांनी असा सुद्धा प्रश्न विचारता की कोणत्या सजीवाच्या पेशीमध्ये गुणसूत्र जोड्याच्या स्वरूपात पाहिली? तर बघा नाकतोड्याच्या पेशीमध्ये. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे. यानंतर 1907 या वर्षी भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते रासबिहारी घोष. ओके, रासबिहारी घोष होते मित्रांनो. यानंतरचा प्रश्न 1930 मध्ये डॉक्टर CV Raman यांना काय मिळालेले आहे मित्रांनो? नोबेल पारितोषिक मिळालेले आहे. यानंतर बघा 1945 मध्ये जपानमधील कोणत्या शहरावर अणुबॉम्ब टाकण्यात आले? तर बघा हिरोशिमा आणि नागासाकी. ओके, टाकण्यात आलेल्या बॉम्बचे नाव काय? तर बघा एक होता छोटा मॅन आणि दुसरं काय तर बघा लिटल मॅन आणि छोटा जॉन असे दोन मित्रांनो अणुबॉम्ब टाकण्यात आले होते. यानंतर बघा 1957 मध्ये रशियाने पाठवलेल्या पहिल्या कृत्रिम उपग्रहाचे नाव काय होते? तर ते होते स्पुटनिक. ओके, आणि या स्पुटनिक बघा रशियाने स्पुटनिक कृत्रिम उपग्रह पाठवलं, परंतु यामध्ये कोणी मानव होतं का? नाही. तर त्यामध्ये कोण होतं मित्रांनो? लायका नावाची कुत्री होती. लक्षात ठेवायचं आहे, लायका नावाची, नाव काय होतं त्या कुत्रीचं? लायका. ओके, यानंतर बघा 1962 या वर्षी कोणाच्या अध्यक्षतेखाली भारतीय अंतराळ संशोधन समितीची स्थापना करण्यात आली? तर मित्रांनो विक्रम साराभाई यांच्या अध्यक्षतेखाली जे काही भारतीय अंतराळ संशोधन समिती आहे इस्रो याची स्थापना करण्यात आली मित्रांनो. यानंतर बघा 2005 मध्ये कुष्ठरोग हद्दपार करणे हे कोणत्या राष्ट्रीय आरोग्य धोरणाचे उद्दिष्ट होते? तर त्याचे उत्तर आहे आरोग्य धोरण 2002. ओके, यानंतर बघा 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचे एकच उत्तर आहे बीड जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. यानंतर बघा 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस? तर राष्ट्रीय 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. सर्वांना माहिती आहे काय तर मित्रांनो CV Raman यांची जन्मतारीख आहे. ओके, यानंतर बघा 29 फेब्रुवारी हा दिवस शासनाकडून महिला आरोग्य दिन म्हणून पाळला जातो. लक्षात ठेवा, कोणता दिवस? 29 फेब्रुवारी. कोणता दिवस मित्रांनो? आरोग्य दिन. ओके, महिला आरोग्य दिन. यानंतर बघा हे कोणाच्या स्मरणार्थ हा दिन साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा आपल्या भारतातील प्रथम डॉक्टर कोण? तर डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या स्मरणार्थ. यानंतर बघा 4 इंच व्यास असलेल्या कूपनलिकेच्या पाणी शुद्धीकरणासाठी अर्धा लिटर पाण्यात किती ग्रॅम विरंजक चूर्ण मिसळावे? तर त्याचे उत्तर आहे 150. ओके, यानंतर बघा, 6 महिने ते 1 वर्ष वयाच्या शिशूंना होणाऱ्या मुडदूसला बाल मुडदूस असे म्हणतात. यानंतर बघा, ACT उपचार पद्धती कोणत्या आजाराच्या उपचारासाठी वापरली जाते? तर त्याचे उत्तर आहे मलेरिया. बघा मलेरिया. यानंतर बघा, अल्बेंडाझोल ही औषध रिकामी जागासाठी वापरली जाते, तर मित्रांनो कृमीसाठी वापरली जाते. यानंतर अल्बेंडाझोल हे औषध कोणत्या रोगावर वापरले जाते? कृमीसाठी. रिपीट झालेले, सॉरी याबद्दल. बघा यानंतरचा प्रश्न काय, तर बायोगॅसमध्ये काय असते? तर बघा मिथेन नावाचा वायू असतो मित्रांनो बायोगॅसमध्ये. मित्रांनो आशा करतो हा जो काही व्हिडिओ आहे हा तुम्हाला मनापासून आवडला असेल. आणि मित्रांनो ही जर सिरीज तुम्हाला कंटिन्यू हवी असेल तर फक्त एक काम करायचं, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचा आहे. जास्तीत जास्त मित्रांनो आपल्या मित्रांना याचा फायदा झाला पाहिजे, हेच उद्दिष्ट आहे. आणि मित्रांनो तुमचा जर प्रतिसाद चांगला असेल तर कंटिन्यू करेल हे सिरीज, अन्यथा मित्रांनो इथंच थांबवण्यात येईल. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच. मित्रांनो आजच्या व्हिडिओचे फक्त टार्गेट आहे 100 व्ह्यूज. ओके, 100 व्ह्यूज आले तर आपण कंटिन्यू करणार आहे, नाहीतर इथं स्टॉप करूया. तर मित्रांनो सर्वांचे मनापासून आभार आहे. Okay, done.